महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला हज यात्रेकरूंचे लसीकरण शिबिर संपन्न. आमदार साजिद खान पठाण यांनी यात्रेकरूंना देशासाठी प्रार्थना करण्याची केली विनंती. अकोला जिल्ह्यातील यावर्षी हज यात्रेला जाणाऱ्या हाजीसाठी अकोला बायपास येथील जशन पॅलेस या ठिकाणी भव्य पद्धतीने विशेष लसीकरण आणि आरोग्य मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये यात्रेकरूंना आवश्यक लसीकरण आणि प्रवाशाशी संबंधित आरोग्य सल्ला देण्यात आला. प्रमुख पाहुणे आमदार साजिद खान पठाण यांनी हज यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या आणि भावनिक आवाहन केले की तुम्ही सर्वजण अल्लाच्या घरी जात आहात, हे खूप मोठे भाग्य आहे. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुमच्या भारत देशाच्या शांती आणि समृद्धीसाठी विशेष प्रार्थना करा. यावेळी मुफ्ती हनीफ साहब बालापूर आणि मौलाना सफदर खान साहब हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते आणि त्यांनी हज यात्रेचे धार्मिक महत्त्व आणि त्याची तयारी याबाबत यात्रेकरूंना मार्गदर्शन केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.